नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आमचं सरकार लाडक्या बहिणींचं सरकार, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची प्रतिक्रिया. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील नराधम दत्ता गाडे याच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दापोलीत नऊ नगरसेवकांचा शिवसेनेत पक्षप्रवेश, चौदा पैकी केवळ एकच नगरसेवक उबाठा गटात शिल्लक. म्हाप्रळ कुंभार्ली जलजीवन योजनेविरोधात ग्रामस्थ आक्रमक. होळीपूर्वी सुरू होणार कशेडी बोगद्यातील दुसरी वाहतूक लाईन, अंतिम टप्प्यात विद्युत रोषणाई. आणि रायगडचा पालकमंत्री मीच होणार, गोगावलेंचा विश्वास. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी पुणे बलात्कार प्रकरणावर प्रतिक्रिया देताना विरोधकांवरती टीका केली आहे. आमचं सरकार हे लाडक्या बहिणींचं सरकार आहे असं वक्तव्य करताना त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र आपल्या वक्तव्याचा विरोधकांकडून विपर्यास केला जात असल्याचं त्यांनी यात नमूद केलंय. पोलिसांनी या प्रकरणात जे उत्तर दिलं तेच मी प्रसार माध्यमांसमोर मांडलं. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून जर कोणी राजकारण करत असेल तर ते दुर्दैव आहे असं ते म्हणाले. तर विरोधकांच्या टीकेकडे फारसं लक्ष देत नसल्याचं सांगत राज्य सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी सक्षम पावलं उचलत असल्याचा पुनरुच्चार योगेशदादा कदम यांनी केलाय.
गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आमचं सरकार हे लाडक्या बहिणींचं सरकार आहे. महिलांच्या बाबतीमध्ये अत्याचार जे होत आहेत त्या बाबतीत झिरो टॉलरन्स ही पॉलिसी आमच्या सरकारची पहिल्या दिवसापासूनची राहिलेली आहे. मी स्वतः गृहराज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर बहुतांश महाराष्ट्रामध्ये असलेल्या कमिशनरेटमध्ये स्वतःच आम्ही बैठका घेतलेल्या आहेत. या बैठकामध्ये देखील ज्या सूचना मी केल्या होत्या, महिलांच्या वरती ज्या जे अत्याचार होत आहेत त्यासाठी पोलिसांनी जिथे कडक कारवाई करा अशा सूचना मी माझ्या प्रत्येक बैठकामध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच काल जे काही वक्तव्य मी केलं त्याचा विरोधकांकडनं हा विपर्यास केला जातोय.
ज्यावेळेस मी तिथे स्वारगेट येथे गेलो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की रहदारीचं ती जागा आहे आणि अशा रहदारीच्या जागेमध्ये जर का आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कोणी ऐकलं कसं नाही, कोणी मदतीसाठी धावून कसं गेलं नाही, हा प्रश्न जेव्हा म्हणजे त्या पोलिसांना विचारला तर त्यांनी जे मला उत्तर दिलं ते मी काल माझ्या प्रेसमध्ये मी सांगितलं होतं. मला वाटतं याचा माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून ह्याचा राजकारणासाठी वापर जर का विरोधक करत असतील तर मला वाटते अतिशय दुर्दैवी आहे. आमच्या सरकारची पॉलिसी ही महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये ही झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे आणि जी कायम राहील. किंबहुना मी काल देखील म्हटलं होतं की जो काही आरोपी ज्यावेळेला हा आरोपी पकडला जाईल तेव्हा त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या आमच्याकडनं तिथे जे काही कायदेशीर बाबी करायच्या त्या केल्या जातील, हे माझं कालचं स्टेटमेंट होतं. म्हणून आरोपीला वाचवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. उलट त्या आरोपीला मुसकाळा त्यांच्या आवळण्यासाठी पोलिसांची यंत्रणा गेले दोन दिवस परिश्रम घेत होती, त्याला यश देखील आलं. आणि शेवटी गृहराज्यमंत्री म्हणून माझं तिकडे जाण्याचा उद्देश देखील हाच होता की पोलिसा पोलिसांच्या मार्फत जी कारवाई केली जाते ती योग्य आहे की नाही त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा लवकरात लवकर त्या आरोपीला पकडा, त्याच्यावरती कारवाई ही कडक झाली पाहिजे ह्या सूचना देण्याकरता मी तिथे आलो होतो. त्यामुळे आरोपीच्या बाजूने आमचं सरकार आहे किंवा आरोपीला वाचवण्याचा जो प्रयत्न करताय असे जे आरोप आमच्यावरती होत आहेत ह्याचं मी खंडन करतो. या आरोपीला जास्तीत जास्त कडकात कडक शिक्षा, कठोरात कठोर कारवाई या आरोपीवरती होईल अशा अशा पद्धतीच्या अशा अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न असतील.
संजय राऊत यांनी देखील तीव्र शब्दात तुमच्यावरती टीका केली.
बघा, विरोधकांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. मी फक्त एवढंच सांगेन की आता मी माझा उद्देश काय होता मी हे स्पष्ट केलेलं आहे. माझ्या वक्तव्याचा जो विपर्यास केला गेला आहे आणि त्याचा राजकारणासाठी वापर होत असेल तर हे दुर्दैवी.
तर आता मोठी महत्वाची बातमी आहे. उबाठा गटाला लागलेली गळती काही थांबायचं नाव घेत नाहीये. दापोली नगरपंचायत येथे नऊ सदस्यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश झालाय. त्यामुळे उबाठा गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. चौदा पैकी केवळ एकच नगरसेवक आता उबाठा गटात शिल्लक असल्याने उबाठा गटाची ताकद पुरती ढासळली आहे. पुढील एक महिन्यात शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष दापोली नगरपंचायतीच्या गडावर बसणार असल्यामुळे उबाठा गटाला हा सर्वात मोठा धक्का असणार आहे. पुढील एक महिन्यात ब्याण्णव कोटीची नळपाणी योजना अंमलात आणणार असून दापोलीकरांचा पाणी प्रश्न देखील आता लवकरच मिटणार आहे. याशिवाय दापोली शहरामध्ये आझाद मैदान क्रीडा संकुल आणि आधुनिक नाट्यगृह उभारणी कामाला वेग येणार आहे. त्यामुळे गेल्या तीन वर्षात रखडलेला विकास आता येत्या दोन वर्षात पूर्ण होणार असल्याचं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी या प्रसंगी दिलंय. तर पुढची बातमी आहे ती म्हणजे मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली जलजीवन योजनेतून दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत असल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. सहा फेब्रुवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत पाणी पुरवठा विभाग पंचायत समिती मंडणगडच्या उपअभियंता जवादे यांनी संबंधित ठेकेदार आणि सहठेकेदार यांना पुढील वीस दिवसात विहिरीतील पाणी उपसा करून परत पाणी नमुना तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्याचा आदेश दिला होता. परंतु ही मुदत संपत आली तरी मात्र अजून अद्याप शासनाचे पालन ठेकेदार आणि सहठेकेदार यांनी केले नसल्याने ग्रामस्थांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. पुढील टंचाई काळात भीषण पाणी टंचाई निर्माण होणार असून याकडे प्रशासनाने लक्ष घालावं, ठेकेदार आणि सहठेकेदार यांच्या विरोधात कठोर पावले उचलावीत आणि पिण्याच्या पाण्याची योग्य उपलब्धता करून द्यावी, अन्यथा पुढील काळात पंचायत समिती मंडणगड पाणी पुरवठा विभागाविरोधात मोठं जनआंदोलन करण्यात येईल, असा सूचक इशारा कुंभार्ली मुंबई मंडळ अध्यक्ष राकेश म्हाप्रळकर यांनी दिलाय.
नमस्कार. शासनाने आम्हाला पाणी दिलं आहे, पण तो पाणी आमच्या योग्य नाही आणि आमच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरायला पाहिजे, म्हणून आम्ही एवढी खटपट करत आहोत. आणि आमचा एकच मार्ग आहे की आम्हाला पाणी स्वच्छ भेटायला पाहिजे, एवढंच आमचं मत आहे सगळ्या महिलांचं.
नमस्कार, आम्ही म्हाप्रळ कुंभार्ली तालुका मंडळ जिल्हा रत्नागिरीचे सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ मुंबई आज इथे जमलो आहोत. कारण गेले खूप एक दीड वर्षापासून ही जलजीवन मिशन योजना चालू आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, रत्नागिरी जिल्हा अनेक ठिकाणी प्रत पा पत्रव्यवहार केलेला आहे. कारण या विहिरीचं पाणी जे आहे ते दि दुर्गंध दुर्गंधयुक्त पाणी पिण्यायोग्य नाही, याची वारंवार आम्ही पत्रव्यवहार पंचायत समिती, जिल्हा जिल्हा रत्नागिरी जिल्हा, ज्या जे जलजीवन मिशन आहे या विभागाशी आम्ही अंतर्गत सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. तरीसुद्धा अजूनपर्यंत कोणतीही याच्यावरती कारवाई झालेली नाही. या संदर्भात ग्रामपंचायत म म्हाप्रळ लोकरवन येथे आमची सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ग्रामसभा झाली होती. त्या संदर्भात त्या पाण्या खात्याच्या अधिकारीही सुद्धा आले होते. त्यांनी संबंधित ठेकेदार त्यांना या विहिरीचा पाण्याचा उपसा करून पुन्हा या पाण्याचा रिपोर्ट करावा हे पुढील आठ दिवसात त्यांनी त्यांना सांगितलं होतं, तरीसुद्धा आज वीस दिवस होऊनसुद्धा या विहिरीचा उपसा केलेला नाही आहे. कोणतीही तशी क कारवाई झालेली दिसत नाही. आज पुढे मार्च महिना, एप्रिल महिना, मेमध्ये आज आमच्या इथे पाण्याची टंचाई एवढी येते की दोन या तीन तीन दिवसांनी आम्हाला पाणी मिळतं. आज महिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथे जमल्या आहेत, कारण त्यांनाही पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात भासवत आहे. कपडे धुण्यासाठी, इतर छोट्या आंघोळी पाण्यासाठी आम्हाला नदीवरच्या या दुसऱ्या गावच्या विहिरीच्या ह्याच्यावरती आम्हाला अवलंबून राहावं लागतं. आज पाणी एवढं अशुद्ध आहे की पाणी हिरवंगार पा म्हणजे खूप पाणी पिण्यायोग्य नाही आहे पूर्णपणे. ही वारंवार आम्ही तक्रार केली, प्रत्येक विभागाला तक्रार पत्राद्वारे केलेली आहे, तरीसुद्धा कोणतीही कारवाई इथे झालेली नाही आहे. आज पुढचे तीन महिने ही खूप मोठी टंचाईयुक्त आम्हाला भासणार आहे. तर शासनाने ह्याच्यावरती लवकर कारवाई करावी आणि आम्हाला पिण्यायोग्य पाणी हे आम्हाला मिळावं, हीच आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. तसंच काही पुढच्या वीस या पंचवीस दिवसात नाही, पुढे पंधरा दिवसात नाही झाले तर आम्ही मंडणगड पंचायत समिती इथे आम्ही ठिय्या आंदोलन करणार, सर्व सर्व मताने आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. तरीसुद्धा सरकारने याची दखल घ्यावी, हीच आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
तर आता मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महामार्गावरील कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या वाहतूक मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले. होळीच्या उत्सवाच्या आधीच तो वाहतुकीसाठी आता खुला होण्याची शक्यता आहे. कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी हा मोठा दिलासा ठरतोय. मुंबई गोवा महामार्गावर दोन कशेडी बोगद्यांची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र सध्या केवळ एका बोगद्यातूनच वाहतूक सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी दुसऱ्या बोगद्यातील वाहतूक सुरू करण्याचे आदेश दिल्यानंतर या ठिकाणी काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. सध्या बोगद्यातील विद्युत रोषणाईचं काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच सर्व व्यवस्था पूर्ण करून वाहन चालकांसाठी हा मार्ग खुला केला जाणार आहे. यामुळे कोकणात येणाऱ्या प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होण्याची शक्यता असून महामार्गावरील वाहतुकीचा ताण काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर आता बातमी ती म्हणजे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा नेमका कधी सुटणार असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र याबाबत मंत्री भरत शेठ गोगावले यांनी आता मोठं वक्तव्य केलंय. एक तिढा सुटला, आता दुसरा तिढा सुटेल असं म्हणत भरत गोगावले यांनी पालकमंत्रीपदाबाबत योग्य सुतोवाच दिले. येत्या दोन मार्च पर्यंत रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल. मुख्यमंत्री दोन मार्चला महाडमध्ये आल्यावरती चर्चा होईल असं गोगावले म्हणाले. पण रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय माझ्याच बाजूने लागणार असल्याचं गोगावले यांनी म्हटलंय. रायगड पालकमंत्रीपदाचा निर्णय माझ्याच बाजूने लागणार असल्याचं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलंय. एकच शेठ भरत शेठ म्हणत गोगावले यांनी पुन्हा रायगड पालकमंत्रीपदाचे संकेत दिले आहेत.
सुटला असेल तर दुसरा पण सुटेल आणि एक ह्या दोन तारखेपर्यंत सुटण्याची शक्यता असं आमच्या पण ऐकीव आहोत. बघू आता दोन तारखेला मुख्यमंत्री पण येण्याची शक्यता आपल्या कार्यक्रमाला.
आता रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत एकनाथ शिंदे आणि अजितदादा निर्णय घेणार आहेत, मात्र कोणाच्या बाजूने निर्णय लागेल काय वाटते?
भरत शेठच्या, दुसऱ्या कोणाच्या बाजूने?
एकच शेट चल.
तर रायगडमधील पोलादपूर तहसीलदाराला तीन लाख रुपयांची लाचेची मागणी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. ठाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही मोठी कारवाई केली आहे. पोलादपूर तहसीलदार कपिल तुकाराम घोरपडे वय वर्ष एकोणचाळीस हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यांनी तीन लाख रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदार यांना अखत्यारपत्र दिलेल्या मौजे पार्टेकोट तालुका पोलादपूर रायगड जिल्हा येथे जमीन असून जमिनीचे तफावतीबाबत तहसील कार्यालय पोलादपूर येथे दावा दाखल करण्यात आला होता. दाव्याचा निर्णय देऊन आदेशाची प्रत देण्याकरता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडे आरोपी कपिल तुकाराम घोरपडे तहसीलदार पोलादपूर यांनी तीन लाख रुपये लाचेची रकमेची मागणी केल्याची तक्रार तीन फेब्रुवारी रोजी एसीबी कार्यालय ठाणे येथे प्राप्त झाली होती. तरी आता एसीबी कार्यालय यांच्यापासून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारीच्या अनुषंगाने चार फेब्रुवारी रोजी करण्यात आलेल्या पडताळणीच्या दरम्यान आरोपी कपिल तुकाराम घोरपडे यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची तफावत याबाबत दाखल केलेल्या दाव्याच्या आदेशाकरता रक्कम रुपये तीन लाखांची मागणी करून तडजोडी अंती एकूण रक्कम अडीच लाख रुपयांची मागणी केल्याचं निष्पन्न झालंय. तर अलिबाग बस स्थानक परिसरात एस टी बसने दुचाकी स्वारास धडक दिल्याने जयदीप बना वयवर्ष सोळा राहणार वरसोली अलिबाग हा तरुण जागीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच वरसोलीकरांनी रस्ता अडवून चालकाला हजर करण्याची मागणी उचलून धरली. त्यामुळे वातावरण चांगलंच तंग झालं होतं. आंदोलनकर्त्यांनी एस टी बसची तोडफोड केली. त्यानंतर अपघातानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अलिबाग पनवेल ही बस सकाळी साडे अकरा वाजता अलिबाग आगारात येत होती. यावेळी बसच्या पुढे जयदीप हा आपली दुचाकी घेऊन जात होता. त्याचवेळी पुढे एक बस आगारात घुसली. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या बसने एका रिक्षास ठोकर मारून दुचाकी स्वारास जोरदार धडक दिली. दुचाकी स्वार हा दोन बसच्या मध्ये आल्याने जागीच ठार झाला. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळी शहरातील बस स्थानकासमोर मागून येणाऱ्या एस टी बसची दुचाकीला धडक बसली. पुढे अन्य एक एस टी बस होती. दोन गाड्यांमध्ये दुचाकी सापडली. यात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर जमाव आक्रमक झाला. जमावाने एस टी बसची तोडफोड केली. वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, तरीही जमाव काही शांत झाला नाही. अखेर दुपारी पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली.
तर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे अलिबागच्या समुद्रात एका मच्छीमार बोटीला आग लागल्याची घटना घडली. या बोटीवरती अठरा ते वीस खलाशी असल्याची माहिती मिळते. दरम्यान बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. अलिबाग आक्षी येथील राकेश गण यांच्या मच्छीमारी बोटीला समुद्रामध्ये सहा ते सात नोटिकल मैल अंतरावरती पहाटे तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान आग लागली आहे. कोस्ट गार्ड आणि नेव्हीच्या मदतीने बोटीमधील सर्व अठरा खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. या बोटीत या आगीमध्ये बोट ऐंशी टक्के जळून खाक झाली. या बोटीवरील जाळी देखील जळाली. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. स्थानिकांच्या मदतीने बोट किनाऱ्यावर आणण्यात आली आणि मग आग विझवण्याचं काम सुरू झालं. दरवर्षी खेडच्या वतीने तालुक्यात रस्ता सुरक्षा सप्ताह राबवण्यात येतो. यंदाच्या वर्षी देखील जेसीआय खेडच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. मात्र दरवर्षी तालुक्यातील पोलिसांच्या मदतीने वाहन चालवताना आवश्यक असणाऱ्या गोष्टींची जनजागृती खेड जेसीआय कडून करण्यात येत होती. यंदा मात्र या सप्ताहाच्या अनुषंगाने जेसीआय खेडने वाहतुकीच्या सोयीसाठी अत्यावश्यक असणारे बॅरिगेट सुशोभीकरण करून दिल्याचं पाहायला मिळतंय. दरवर्षी होणाऱ्या रस्ता सुरक्षा यंदा मात्र वेगळ्या स्वरूपात साजरा केल्याचं पाहायला मिळालं. या सप्ताह निमित्ताने खेड शहरात असणारे वाहतुकीचे फलक देखील जेसीआय खेडने स्वच्छ करून दिल्याचे जेसी अध्यक्ष अमर दळवी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं. जेसीआय खेडचे सदस्य मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. सुशोभीकरण केलेले बॅरिगेट खेड पोलीस ठाण्याच्या आवारात आयोजित केलेल्या छोटेखानी कार्यक्रमात जेसीआय खेडने खेड पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन भोयर जेसीआय खेडचे आभार व्यक्त करताना सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा दरम्यान वीस कलमी अंतर्गत पोलीस स्थानकाचे सुशोभीकरण आणि रंगरंगोटी करण्याचं काम सुरू असून यातील महत्त्वाचा घटक असणारे बॅरिकेड जेसीआय खेडने सुशोभित करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाचं औचित्य साधत जेसीआय खेडने सॅल्यूट टू सायलेंट वर्कर हा उपक्रम देखील हाती घेतला होता. या कार्यक्रमाअंतर्गत खेड पोलीस स्थानकातील वाहतूक शाखेचे घाणेकर आणि पोलीस कर्मचारी गीते यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान देखील करण्यात आला.
आता जो आमचा कार्यक्रम सुरू आहे, वीस कलमी कार्यक्रम महाराष्ट्र शासनाचा, त्यामध्ये महत्त्वाचा विषय होता की आपला पोलिसांचा पोलिसांना कलर देणे, सुशोभीकरण करणे. तर आपला एक मेन घटक होता, आपले बॅरिकेडिंग आमच्या पडले, जुने होते, आमचे पडलेले होते. तर आता आम्हाला जेसी क्लबने ते सगळे बॅरिकेडिंग कलरिंग करून दिलेले आहेत, त्याला बोर्ड लावून दिलेले आहेत. आणि आता आम्ही सर्व बॅरिकेडिंग जे आहेत आपले शहरात वापरून वाहतुकीला शिस्त देणार आहोत.
खेड तालुक्यातील वेरळ येथील पूनम सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या अध्यक्षपदी अशोक जाधव यांची सर्वानुमते निवड झाली आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी दगडू पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ही निवड करण्यात आली आहे. याचवेळी नवनिर्वाचित कार्यकारिणीची देखील निवड करण्यात आली आहे. सेक्रेटरी म्हणून प्रथमेश राठोड आणि खजिनदार म्हणून दीपक चांदणे यांची निवड झाली आहे. यावेळी सचिन देवरुखकर, एकनाथ रामपूरकर, राजाराम शिंदे, सचिन शिरीषकर, सुभाष शिरीषकर, कामिनी शिरीषकर, अमिता कदम, अक्षय कदम, शशिकांत आंबरे, शुद्धोधन कदम, राजीव पासवान हे सभासद उपस्थित होते. संस्थेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीचे सर्व सभासद आणि सदनिका धारकांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित Dnyandeep English medium school C B S E Morwande Boraj येथे विवा शिरवाडकर यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी म्हणजेच काल मराठी राज्यभाषा दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्राथमिक विभागाच्या विभाग प्रमुख शर्वरी शिर्के यांनी प्रतिमेचं पूजन केलं. आरती पवार यांनी कवी कुसुमाग्रज आणि मराठी भाषेचं महत्त्व याबद्दल मुलांना मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी आपली मनोगते आणि स्वरचित कवितांचं सादरीकरण केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनंदा ठोंबरे यांनी केलं. करण दिगंबरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व कर्मचारी, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य भरत मोरे तसेच इंग्लिश मीडियम स्कूल येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. S M foundation charitable trust संचलित S M English medium school and junior college Chinchghar Khed या ठिकाणी देखील मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून प्रशालेमध्ये हस्ताक्षर स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, सामान्य ज्ञान या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष कयूम नाडकर, संस्थेच्या संचालिका, शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे तसेच सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात हमद नात किरत यानंतर स्वागत गीताने करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी मुलांची बडबड गीते, मराठी भाषा गौरव गीत, मुलांची भाषणे तसेच विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान कयूम नाडकर यांनी भूषवलं. मुलांना मार्गदर्शनपर भाषण शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे सर यांनी दिलं. सदर कार्यक्रमास अध्यक्ष यांनी शुभेच्छा देखील दिल्या आणि शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांनी सुद्धा मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
रोटरी शाळेचा विद्यार्थी नील पाटणे यांनी जेईई परीक्षेत अभूतपूर्व यश मिळवत शंभर टक्के गुण मिळवत संपूर्ण देशात तो प्रथम आला. विशेष म्हणजे तो महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थी आहे ज्याने या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवत इतिहास रचलाय. त्यामुळे ठिकठिकाणी त्याच्यावरती अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. भारतात प्रथम क्रमांक पटकावणारा खेडचा सुपुत्र नील पाटणे याचा सत्कार श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी केला आणि त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते आणि सर्व शिवसेना युवासेना पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खेड येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आणि सन्मान करण्यात आला. खेडचा सुपुत्र रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी नील संदेश पाटणे यांनी आर्किटेक्चर जेईई प्रवेश परीक्षेमध्ये शंभर पर्सेंटाईल गुण मिळवत देशात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला. त्याच्या या ऐतिहासिक यशाबद्दल त्याचा तसेच त्याचे गुरुवर्य रोहन खेडेकर यांचा आणि शाळेतील इतर यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रोटरी स्कूलमधील पूर्वा सूर्यकांत साळवी हिने नव्याण्णव पूर्णांक शहाऐंशी पर्सेंटाईल गुण मिळवत कोकण विभागात दुसरा क्रमांक मिळवला. तसेच आरुषी अमोल सावळे नव्याण्णव पर्सेंटाईल, आयशा दिसेकर नव्याण्णव पूर्णांक बेचाळीस पर्सेंटाईल, यश संतोष राऊत नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी आणि अभिषेक मंगेश चव्हाण नव्याण्णव पूर्णांक चोवीस याने देखील नव्याण्णव परीक्षा असे गुण मिळवत या विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पर्सेंटाईल पेक्षा अधिक गुण मिळवून शाळेचे आणि शाळेच्या शिक्षकांचे तसेच खेड शहराचे नाव उज्ज्वल केले. या सर्व विद्यार्थ्यांना मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्याला खेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष तसेच सरचिटणीस वैभव खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या गुणवंत विद्यार्थ्यांचे यश संपूर्ण खेडसाठी अभिमानास्पद असून त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमध्ये सत्तावीस फेब्रुवारी रोजी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली आणि Gyandeep English Medium School Morwande बोरदचे प्राचार्य भरत मोरे यांच्या हस्ते विद्येची आराध्य देवता सरस्वती देवी आणि कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आलं. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
खेड शहरातील श्रीमान चंदूलाल शेठ हायस्कूल आणि ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या ठिकाणी मराठी राजभाषा गौरव दिन संपन्न झाला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष विक्रांत पाटील, लायन्स ज्ञानेश्वर मरकड, खजिनदार प्रवीण पवार, हायस्कूलचे मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर, ज्ञानदीप विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका मोरे मॅडम, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यावेळेस उपस्थित होते. लायन्स क्लबच्या वतीने मराठी विषयांमध्ये सर्वोत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त भाषण देखील सादर केली. काल सत्तावीस फेब्रुवारी रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये मराठी राजभाषा दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता आणि संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचे पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील शिक्षक उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल यांनी हंबरून वासराले ही कविता सादर केली. रुपाली बोडस यांनी कण ही कविता, तर बाळासाहेब राऊत यांनी चिवताई चिवताई, मराठी विभागाचे विभाग प्रमुख विलास गावडे यांनी बहुमोल जीवन, तर प्रशांत भारदे यांनी अभंग, राधिका घोडे यांनी असे जगावे, स्वरा शिरीषकर यांनी खोपा, ओंकार काशे यांनी माझ्या मराठी मातीचा या कविता सादर करून मराठी राजभाषा दिन कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही इंग्रजी माध्यमाची शाळा असून देखील इथे इंग्रजी भाषेबरोबरच मराठी भाषेला समान व्यासपीठ उपलब्ध करून देणारी शाळा आहे. इतर भाषांबरोबरच आपण आपल्या मातृभाषेचा आदर बाळगून मायबोली मराठीचा सन्मान वाढवावा असं सांगून उपस्थितांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. मराठी राजभाषा दिनाचे औचित्य साधून शाळेच्या ग्रंथपाल सिद्धी दामले यांच्या मार्फत ग्रंथ प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. उपस्थित सर्वांनी ग्रंथ प्रदर्शनाचा आस्वाद घेतला. तर आता वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.